Competitive Exams Hub आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना आनंदाची बातमी आहे की रेल्वे मंत्र्यांची मोठी घोषणा, चार लाख कर्मचाऱ्यांची भरती करणार अशा आशयाची लोकमत ऑनलाईन न्यूजपेपरवरील ही बातमी आहे. तर संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. देशातील बेरोजगारांसाठी एक खुशखबर आहे. भारतीय रेल्वेत कर्मचाऱ्यांची मोठी भरती करण्यात येणार आहे. गेल्या वर्षात रेल्वेत दीड लाख लोकांनी नोकरी देण्यात आली. येत्या दोन वर्षात सेवा सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या जागा आणि इतर जागांसाठी एकूण चार लाख कर्मचाऱ्यांची रेल्वेत भरती केली जाणार आहे, अशी माहिती रेल्वेमंत्री पीयूष गोयल यांनी दिली. भारतीय रेल्वेत दोन लाख तीस हजार कर्मचाऱ्यांच्या जागा भरल्या भरल्या जाणार आहेत. सध्या रेल्वेत एक लाख बत्तीस हजार कर्मचाऱ्यांच्या जागा रिक्त आहेत. येत्या दोन वर्षात एक लाख कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहेत. त्यामुळे सी व डी गटातील जागा आता निघणाऱ्या अशा सर्व मिळून येत्या दोन वर्षात जवळपास रेल्वेत चार लाख कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार आहे, असे पीयूष गोयल यांनी सांगितले. दरम्यान दोन लाख तीस हजार नवीन जागांमध्ये भरतीमध्ये आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या उमेदवारांना दहा टक्के आरक्षण दिले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात एक लाख एकतीस हजार चारशे अठ्ठावीस जागांसाठी जाहिरात निघणार आहे. ही जाहिरात येत्या फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात प्रसिद्ध केली जाणार आहे. तसेच दुसऱ्या टप्प्यातील नव नव्याण्णव हजार जागांसाठी दोन हजार वीसमध्ये मे किंवा जून महिन्यात जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. तर ही पीयूष गोयल यांचा आजच्या ट्विटरवरील ट्विट पण आपण बघू शकता. पिछले वर्ष में हमने डेढ़ लाख लोगों की नौकरी देने का अवसर प्रदान किया था. अगले दोन वर्षों में सेवानिवृत्ति से होने वाली VACANCY और अन्य स्थानों के लिए कुल मिलाकर चार लाख लोगों की नौकरी का अवसर दे, दे रेल्वे देने जा रहा है. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.